तुझा का मॅड झाला?
थांब काय.
विचार ना ते का.
काय?
तुझा का मॅड झाला?
तुझा काय मॅड झाला? लोळांग येता मेलो, गरमी लागता तेका ना घरी खाण.
तायसू तायसू.
सगळीकडे आपलं लोळांग येता मेलो वरान.
काय काय?
आजी कसं बोललं, वरान.
आजीसारखे काहीतरी दोन चार डायलॉग मार ना ते का.
माय जायो कसे बोलले, माय जाया नुसतो.
जोरात आवाज येऊन दे.
काय?
लाईट गेली तेव्हा कशी बडबडत होती आहे.
माय जायो अक्कर माशी गेलेली तर आपले गोल गोल करत होते त्याला वायरमॅनला. लाईट जाऊ दे पण पंखा राहू दे अशी बोलते. असं कसं होईल?
सकाळी सकाळी कुत्र्याची आणि मयुरीची भांडणं ऐकान आता मी चाललंय कणकवलीक. कणकवलीक एक आधी नाही, आधी तर मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. स्वागत तर होतोच आहे ना. तर आता ना मी आधी कणकवलीक चाललंय, तहसीलदार ऑफिस असा थंय एक काम असा मित्राचा ता करतले आणि तिकडनं सोहेलकडे जातले दुकानात. आणि तिकडनं एक ना एक वेगळो प्लॅन असा, पण तो आता नाही सांगणार तुमका, कशाक माहिती आहे, थंय जाऊन परत तेचो चेंज झालो तर तुम्ही माका गाळी घालशात, त्यापेक्षा आधी थंय जाऊया आणि थंय बघूया. आज आमका थंय ना जर फायनल असलो तर आमका डायरेक्ट जावचा देवगडात. देवगडात कशाक जावचा तर तुमका कणकवलीत मी गेल्यावरती समजतला. ते व्हिडिओ बघित राहा, अजिबात स्किप करू नको. छोटा नकाशा येता माझ्यासोबत, त्याची वाट बघतोय. तर मंडळींनो, आम्ही आता बारीक सारीक कामं करून पोचलो कणकवलीत आणि भावाशी जो मधला ना विचार चेंज होईल म्हणून आधी हय पोचया. आम्ही आता चाललो देवगडाक, होय ना?
जमीन बघू.
भावाची जमीन घेता, जमीन नाही तर घर काय हो चालत. आणि हां, तर आणि समुद्राच्या जवळ जातो म्हणून जरा. आणि कशासाठी घेता? फक्त मजा मजाक मस्ती, इन्व्हेस्टमेंटसाठी फक्त.
इन्व्हेस्टमेंटसाठी
तर त्याच्यासाठी आम्ही आता देवगडात चाललो जागा बघूसाठी. सीन काय झालो, आम्ही एकदा देवगडात गेलेलो आहे ना, तेव्हा एक काका भेटलेले आमका थंय, म्हणजे असे ओळखीचेच होते, माका ओळखत होते ते. आणि त्यांनी सांगितलं नाही होता की माझ्याकडे जागा पण असा आणि 10-10 गुंठ्याचे प्लॉट पण असतात आणि रेडी पोझिशनमध्ये घरा पण असत. तर ह्याका मी तयार करूचो प्रयत्न केलंय आणि रेडी झालो. तर आम्ही आता देवगडाक जातलो आणि बघतलो, आवडले तर एक नंबर. आमका तिकडे जाऊन कधीतरी राहावाक भेटात समुद्राच्या कडेक. डायरेक्ट खरेदी करूच्या ह्याच्यात असं की का
टोकन बस झाले एवढे. काय घेऊ होतो बंडलाच होती माझ्याकडे.
<laughs> चल चल लवकर, मग लवकर येऊचा.
अशी टाकता नाही, टाकता नाही.
होय होय, चल लगेच खरेदी करूया, लगेच बांधून टाकूया, नाहीतर नवीनच घेऊया डायरेक्ट बंगलो.
आणि घेतो.
डायरेक्ट बंगलो म्हणजे काय. <laughs> तर मंडळींनो, आम्ही आता ना पडेलमध्ये पोचलो आणि पडेलमध्येच आज आपल्या जागा बघूची आसा. तर काकांनी सांगितल्याने आपण आधी पहिलो प्रोजेक्ट जो असा ज्यांचो कंप्लीट झालेलो असा तो बघूया. तर ही समोर गाडी दिसता ती महेंद्र गावकर यांची असा, जे मालक असत. त्यांनी आमका पहिलो प्रोजेक्ट दाखवसाठी त्यांचो कंप्लीट झालेलो प्रोजेक्ट असा तिकडे. त्यांचो पहिलो प्रोजेक्ट दाखवण्याचा उद्देश ह्योच होतो की दुसऱ्या प्रोजेक्टकडे नेल्यानी आणि जर दाखवल्यानी तर आमका ती गोष्ट समजायची नाही, कारण पूर्ण माळ होतो, माळासारखे असा, तर ता समजायचा नाही. म्हणून त्यांनी सांगितल्यानी की जो माझा पहिलो प्रोजेक्ट पूर्ण झालेलो असा, ज्या ठिकाणी जागा विकून तिकडे बंगले बांधले गेले असत ते आपण बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येत. तर हे असे इकडे बंगले वगैरे बांधलेले होते जागा घेऊन, आणि इकडे जागा शिल्लक नव्हती. आणि ह्याच्यानंतर आपण दुसरो प्रोजेक्ट जो असा त्यांचो नवीन तिकडे जातलो. तर मंडळींनो, ह्यांनी आमका जागा दाखवसाठी बोलवले नव्हता. नाव ह्यांचा महेंद्र गावकर आणि आम्ही आता भावाशीसाठी जागा बघू गेलो. इकडे यांचे रेडी होते ना,
हे प्लॉट होते विकले, त्याच्यानंतर मग कस्टमरने सांगितलं तसं आम्ही बंगले बनवले.
म्हणजे तुम्हीच बनवून देतात?
हां, बरोबर.
ओके. हे किती किती गुंठ्याचे प्लॉट आहेत?
हे 5-5 गुंठ्याचे सगळे ती 5 गुंठ्याचे होतात. नगरपालिकेमध्ये 3 गुंठ्याचे होतात. ते रत्नागिरीला गेलो आपण तर T3 zone आहे, त्यामुळे बाहेर सगळे 3 गुंठे होतात, नगरपालिकेमध्ये 1.5 गुंठ्याचा होतो टाउन प्लॅनिंगच्या नियमाप्रमाणे. ही साईड एन आहे पूर्ण. अच्छा, ही एकूण 4
पूर्ण किती जागा होती?
4 एकर.
एकर जागा होती आणि याच्यामध्ये मग कलेक्टरने झालेले आहे. 5-5 गुंठ्याचे प्लॉट्स आहेत सगळे.
हे पण गेलेले आहेत
सगळे प्लॉटची सगळी विक्री झालेली आहे, प्लॉट कुठलाच उपलब्ध नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर कस्टमरला जसं हवं तसं तसं आम्ही बनवून देतो. जसं आता हे 5 बंगले रेडी दिसत आहेत, तिकडे एक 6वा, हा इथे 7वा बंगला सुरू आहे. हा बंगला होऊन 3 वर्ष झाली जवळजवळ.
साधारण. जर जागा घेऊन हा बंगला म्हणजे एवढा बंगला बांधायचा झाला तर किती खर्च येईल?
आता हा NA plot आहे, ह्याची जर कॉस्टिंग घेतलं तर साधारणतः 3.5 लाख रुपये गुंठ्याचा दर आहे याला. 5 गुंठ्याचे साधारणतः एक 20 लाखापर्यंत जातं याचं बजेट प्लॉटचं. आणि बंगला साधारणतः 22 लाखापर्यंत जातो. हा 2 BHK बंगला आहे, 2 BHK premium quality बंगला आहे हा. म्हणजे हे जे बांधकाम केलेलं आहे हे माझ्या एक्सपिरियन्सने केलेलं आहे. मला 34 वर्ष बांधकाम क्षेत्रात झाले आणि 17 वर्ष मी महाराष्ट्रभर ॲडवायझरी करतो डेव्हलप असलं. आणि ही माझी स्वतःची साईट असते, ती पण स्वतःची साईट आहे. त्यामुळे ते टिपिकली जे कोकणामध्ये चुका करतात म्हणजे कॉन्ट्रॅक्टर किंवा ऊन वारा पाऊस निसर्गाला धरून ज्या गोष्टी टाळायला पाहिजेत ते सगळं ह्याच्यामध्ये केलेलं आहे. जसं अगदी छोटंसं बघितलं तर घराच्या बाहेर 2 फुटाचे टाईल्स लावलेले आहेत. बाकी सगळं असं छोट्या छोट्या गोष्टी खूप इम्प्रूव्ह केलेल्या आहेत ज्या त्या कॉस्टिंगमध्ये बसवतो आम्ही व्यवस्थित. त्याच्यामुळे कुठे ह्याला ना असं प्लास्टिक बिस्टिक बांधलेलं नाही आहे. हा आणि हा बंगला सारखा आहे. ह्याला गेल्या वर्षी 2 बंगले, हा 2 बेडरूमवरती उचलले, ते आता 4 बेडरूम झाले आणि कॉम्पॅक्ट डिझाईन एकदम, म्हणजे स्पेस पॅसेज वगैरे असं उगाच जास्त सोडलेलं नाही आहे. कमी एरियामध्ये स्पेशियस बनवलेलं आहे एकदम.
आणि मग प्रत्येकाने इथे बोरवेल केलेली आहे स्वतःसाठी, कारण पिण्याचं पाणी आणि घरगुती पाणी आम्ही स्वतः सप्लाय करतो. ही अशी सोय करून कॉलनीसाठी स्वतंत्र सोय केलेली आहे.
आता हे याच्यामध्ये पण बोरिंग मारलेली आहे.
त्याच्यावरती हां, प्रत्येकाने बोर जिथे ज्यांना झाडं लावायची त्यांना आम्ही बोरवेल किंवा विहीर करायला लागतो. ह्याच्या मागे बोरवेल आहे आणि त्याचं पाणी मग ह्याला सप्लाय केलेलं, ते ऑटोवरती गेलेलं आहे सगळं. ते त्यांच्या घरी मुंबई पुण्याला बसून ऑपरेट करून पाणी सोडतात ते, किंवा टायमर लावतात ते. नारळाची, आंब्याची, पायरी, हापूस वगैरे सगळी झाडं लावलेली असतात.
हा डांबरीकरण.
हे कारण इथे वर्दळ म्हणजे रहदारी जास्त नसल्यामुळे हा खराब होत नाही. आता 6 वर्ष झाले त्याला बनवून याला. आणि हा काय मुख्य रस्ता नसल्यामुळे डांबरीकरणाची गरज नाही अशी. आम्ही WBM व्यवस्थित बनवून ठेवलेलं आहे, म्हणजे बनवल्यानंतर पण तसं काही खराब नाही आलेलं. आता हे कसं तो मेन रोड आहे, तो जिल्हा परिषदचा रस्ता आहे, तिथे कसं सतत रहदारी असल्यामुळे डांबरीकरणाची गरज लागते. इथे रेअरली म्हणजे फक्त प्लॉट मालकाच्याच गाड्या येतात.
पडेल कॅन्टीनवरून किती किलोमीटर अंतर आहे हे?
हे 2.5 किलोमीटर लांब आहे. हां, ती साईड एकदम जवळ आहे, ती 4 मिनटं म्हणजे 400 मीटरच्या आतमध्ये आहे, जवळ आहे जे आता आपण विक्रीला घेतलेली आहे.
2.5 किलोमीटर. विक्रीला घेतली.
हां, हे लांब आहे थोडंसं.
हा, इकडे थोडं इकडचे सगळे गेलेले आहेत ना.
हां
आपण आता तिकडे जाऊया ना.
इकडे पण मस्त होता.
हां, तिकडे जाऊ ना आपण. हे कसं आहे तुम्हाला सॅम्पल म्हणून बघायला की एक्झॅक्टली कसं होतं तिथे. आता ते
तिकडे किती प्लॉट केलेले आहेत?
तिथे मोठा प्रोजेक्ट आहे, 24 एकरचा प्रोजेक्ट आहे.
मोठा आहे.
त्याच्यामध्ये पहिल्या 7 एकरमध्ये मी फेज 1 बनवली, तिथे 10-10 गुंठ्याचे प्लॉट केले त्यांनी. तिथे पण सुविधा सारखेच आहे, सेम अगदी तंतोतंत सुविधा. ते आत्ताच आम्ही सुरू केलं त्याला आणि खूप फास्ट बुकिंग सुरू आहे तिकडे, कारण ते मार्केटपासून जवळ आहे एकदम, अगदी हाकेच्या अंतरावरती, आणि मोठं मार्केट आहे तिथे पडेल कॅन्टीन, म्हणजे सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत.
हां,
जसं ह्यांना रिक्षा किंवा कारशिवाय पर्याय नाही जायला, किंवा शेअर रिक्षा वगैरे, पण तिथे तसं नाही, तुम्ही चालत अगदी जाऊन हां पटकन घेऊ शकता.
चालत जाऊ.
अशा वेळेला काय होतं की जेवढं म्हणजे मार्केट किंवा प्राईम लोकेशनपासून जवळ असेल ना, तेवढं फ्युचरमध्ये तुम्हाला त्याला रिसेलला जास्त सोपं असतं. म्हणजे एक तर तुम्हाला रेट पण चांगला मिळतो आणि कस्टमर मिळतो पटकन, ॲप्रिसिएशन मिळतं.
हो, रिसेल व्हॅल्यू भारी पाहिजे.
म्हणजे लोक विचार करतात की अरे ह्याने मला विकायचं नाही आहे, आपले प्लॅन बदलत असतात आयुष्यातले नेहमी. त्यामुळे हा विचार करून घ्यायचा की मला रिसेलला पटकन त्याला कस्टमर मिळेल का, नाहीतर लोक कुठेतरी असं छान डेकोरेशन वगैरे बनवलेलं असतं, चांगलं असतं, घेतात कुठेतरी जंगलात वगैरे असे असते, पण तिथे ते घेणारे कधी कधी ते आयसोलेशनमध्ये असतं, म्हणजे आजूबाजूला कोणी नसतं वगैरे, हां सुविधा नसतात, किराणा माल म्हणा किंवा काही वस्तू आणायच्या आहेत, केमिस्ट, डॉक्टर, ह्या सगळ्या गोष्टी जवळ पाहिजेत.
भविष्य रिसेल व्हॅल्यू येत नाही.
कारण आता कसं आहे, शहरात राहणारे लोक आहेत सगळे, आता सगळे स्विगी झोमॅटो ब्लिंकिटची सवय झालेली आहे लोकांना, <laughs> त्यामुळे रोज उठून दूध आणायला 4 किलोमीटर जाणं हे काय <laughs> शक्य नाही आहे लोकांना. त्याच्यामुळे सुखसोयी सुविधा पाहिजे जवळ. बस स्टॉप जवळ आहे तिथे, म्हणजे मुंबईवरून आलात लक्झरीने तरी पटकन उतरून चालत जाऊ शकतात.
हां, मार्केट जवळ असलं की टेन्शन.
हां, सगळ्या सगळ्या सोयी जवळ आहेत. मासे खाणाऱ्यांसाठी मच्छी मार्केट आहे मोठं तिथे.
तिथून समुद्र किती लांब आहे?
इथून ती साईड आणि ही साईड दोन्हीकडनं 4.5 किलोमीटर आहे. आपण जाऊया तिथे आता थोडंसं. पण छान आहे, अगदी बीचवरती डायरेक्ट गाडी जाते, बाजूला सुरूचं पण आहे, पिकनिक स्पॉट आहे मोठा एकदम.
कुठे, विजयदुर्ग?
नाही नाही, इथे विजयदुर्गला 14 किलोमीटर लांब आहे. हे इथे आहे, 4.5 किलोमीटर कुरळ कोंडाला माझं घर आहे तिथे आहे, जवळ आहे अगदी स्पॉट.
अच्छा.
आपण आता त्या साईडला जाऊया.
हां, जाऊया ना आपण.
हां, तर मंडळींनो, आपण पूर्ण झालेला प्रोजेक्ट बघून आता दुसऱ्या साईडवरती येलो, जी नवीन साईड चालू आहे त्यांची, त्या ठिकाणी येलो. त्या ठिकाणची परिस्थिती आपल्याला आता बघूची हा. या ठिकाणी 10-10 गुंठ्याचे प्लॉट त्यांनी वेगवेगळे केलेले असत आणि कोणी कोणी बंगले पण बांधूक घेतल्याने असत थंय. तर ही साईड आता आपण बघूया. ह्या जागेवर ना तर असं मार्केट वगैरे हाकेच्या अंतरावरती आहे, एकदम भारी जागा आहे. ओके, म्हणजे जागा विकून झाल्याच्या नंतर तुम्हीच डेव्हलप करून देतात. इकडे आता नवीन घराचं काम चालू आहे आणि चरी मारून झालेली आहे. आणि मगाशी जसे बघितलं तसे बंगले इकडे आता उभे राहतले आहेत. ही यांची नवीन साईड असा, हे मालक असत आणि ही यांची नवीन साईड असा. हे RCC असेल ना?
हां, हे लोड बेरिंग आहे.
ओके.
3 बेडरूम हॉल किचन.
ही 10 गुंठे आहे.
हां, पाणी चांगलं आहे. ज्यांनी बोरवेल घेतली प्रत्येकाला पाणी चांगलं आहे. शिवाय आपल्या कॉलनीची स्वतंत्र व्यवस्था आहे पाण्याची.
ओके.
आणि साईटच्या सुरुवातीला आणि शेवटी दोन्ही बाजूला पावसाळी ओढे असल्यामुळे पाणी भरपूर आहे अगदी, म्हणजे तुडुंब पाणी आहे. ह्या बोरवेलला सुद्धा दिवसाला जवळजवळ 7 ते 8 हजार लिटर मिळेल एवढं पाणी आहे.
ओके.
ही वैयक्तिक त्यांच्या त्यांच्या खर्चाने त्यांनी केलेले, पण काम सगळं आम्ही करून देतो. म्हणजे कुठे कस्टमरला इकडे तिकडे जायची गरज नाही किंवा कोणी शोधायची गरज नाही, कोणी फसवलं जायची गरज टेन्शन नाही. ते सगळं सिस्टमॅटिकली आम्ही करून देतो.
ओके. आणि इकडनं तुमका तिकडे बिल्डिंग वगैरे दिसत असतील, म्हणजे मार्केट पण एकदम हाकेच्या अंतरावरती असा, लांब जाऊची पण गरज नाही.
समोर पडेल मार्केट.
आहे ना, मधनं चलत पण जाऊ शकतात माझ्यासारखे कोण असले तर. <laughs>
चलत गेला ते 3 मिनिटं लागतात फक्त असून.
हां, पेट्रोल पंप पण जवळ आहे. काय म्हणता, एकदम जवळ आहे ना?
पूर्ण गावच बनवतात ते.
हो, सगळं गावात बनवते.
<laughs>
मध्ये पूल भेटता, नदी होती तिथे वाटतं.
हो हो, नाही वाळा
त्यांनी ती म्हणजे छोटस वाळ असा तो, पण त्या लुक येऊसाठी त्यांनी हा.
नदीच केली.
तुम्ही मोरीत बांधू शकला असते पाईपमध्ये, तो 15 लाखात झालो असतो.
पण पूल.
पण जाणीवपूर्वक, कारण 15 लाख तो बनवला ना तर काय चोनला वगैरे उद्या कधी ब्लॉक झाला ना तर तो 50-60 वर्षापेक्षा त्याचा लाईफ नसतो.
हा. हे दिसायला पण हे झालं ना.
आणि त्या वरना बघितल्यावर जरा पाऊस बिऊस असलो ना, वरना पाणी येताला ना, तेव्हा आता भारीच वाटताला.
एकदम जबरदस्त लोक. तो तिकडे वाळा आणि इकडे वाळा, दोन्हीकडे ओढा आहे.
हा.
हा इथे ह्या कंपाऊंडच्या मागे ना ओढा आहे आणि तिथे पुढे ना तलाव आहे. पावसाळ्यात पिकनिक स्पॉट आहे. हे सगळं हे त्यांनी त्याच्यामुळे त्यांनी बुकिंग केलेलं आहे.
हे प्लॉट गेलेले आहेत.
हा, हे सगळं प्लॉट विकले गेले, तर आता घराचं काम चालू आहे इथे.
घराचं काम पण तेच करतात. काय कसा वाटला लोकेशन? हा,
एक नंबर.
आणि समुद्र पण जवळ हा.
समुद्र पण जवळ.
वाटला का लगेच. किती किलोमीटर आहे?
समुद्र 4.5 किलोमीटर आहे.
4.5 किलोमीटर.
हा, आणि समुद्रामध्ये विशेष गोष्ट काय तिथे की समुद्र आणि बाजू हे आहे, सुरूचं बन आहे तिथे सुरूचं.
खाडी. हा,
तर बरीच लोक सकाळी ना तिकडे जे व्हेजिटेरियन आहेत ते व्हेज घेऊन जातात, नॉन व्हेजिटेरियन नॉन व्हेज वगैरे घेऊन जातात. तिथे ती चुली लावून तिथे लाकडं घेऊन तिथे बनवतात, चटई टाकतात मस्तपैकी, तिथे आराम करतात, तिथे पाण्यात खेळतात, तिकडे विहिरीवरती आंघोळ करतात.
तिथेच बनवून वगैरे.
संध्याकाळी मग सनसेट बघून चहा वगैरे बनवून पिऊन निघतात घरी. म्हणजे एक टिपिकल पूर्ण दिवसाचं पिकनिक स्पॉट आहे तिथे. आणि दुसरं म्हणजे या साईटपासून 20 मिनिटाच्या अंतरावरती जवळजवळ 17 ते 20 पिकनिक स्पॉट आहेत, म्हणजे इथून आजूबाजूला.
ओके.
म्हणजे अगदी कुणकेश्वरपासून विजयदुर्ग किल्ल्यापासून इकडे एक धबधबा आहे, असं बरेच आहेत.
देवगड
हां, 20 स्पॉट आहेत पिकनिक स्पॉट.
किल्ला.
विजयदुर्ग किल्ला आहे, किल्ल्यापर्यंत 6 बीच आहेत, 14 किलोमीटरवरती किल्ला आहे. तरळा विजयदुर्ग हायवे 250 मीटरवरती आहे. कोस्टल हायवे जो सागरी महामार्ग म्हणतो आपण तो 250 मीटरवरती आहे.
इथे हायस्कूल कितीपर्यंत आहे?
हायस्कूल आत्ता आपण गेलो ना, गाडी वळवली आतमध्ये, तिथे ICC बोर्डचं इंग्लिश मिडियम आहे, ते एक 1.25 किलोमीटरवरती आहे. खाली पडेल गावामध्ये मराठी मीडियम शाळा आहे, जुनी शाळा आहे ती, ती 10वी 12वीपर्यंत आहे, जवळ आहे, 1.5 किलोमीटरवरती शाळा आहे ती, 1.25 किलोमीटर.
देवगड कॉलेज पण आहे ना इथे?
देवगड कॉलेज आहे, डॉक्टर केमिस्ट सगळं सगळं उपलब्ध आहे इथे.
तर मंडळी ह्यो ना ही जागा ना ही श्रीचे कोणतरी असत मुंबईचे, त्यांनी घेतल्यानी हा आणि त्यांनी झाडा वगैरे लावल्यानी आहेत. कारण ही आम्ही जागा बघून गेलेलो. ही श्रीच्या कोणी घेतल्या नाहीत, काका काय कोणतरी असत, तर त्यांनी आमका येऊन जागा दाखवली नाही होती. ह्याच्या खाली व्हाळ हा, त्या पुढे रस्तो हा आणि भारी वाटतलं या पावसात. हे बघा मंडळी, वेगवेगळे असे जागा मापून ह्या केलेले असतात,
ड्रोन जर उडवला ना. हा हा हा.
बाकीने केलेलं
बॉक्स बॉक्स बनवलेले असतात, 5-5 गुंठ्याचे, 10-10 गुंठ्याचे अशी जागा मापून पूर्ण
ते ड्रोन नंतर म्हणजे हे झालं पाहिजे पण.
मोकळं असेल तर जास्त.
हा, गडगडे पण झाले,
24 एकर मध्ये असा. ते बघा, ते मालक
भारी वाटेल.
पावसाळ्यात वगैरे येतो मस्त.
असत आणि त्यांचं नाव महेंद्र गावकर असा,
जबरदस्त. तेच म्हणतो, पावसाळ्यात
म्हणून त्यांनी आपल्या जागेचा नाव नवी गावकरवाडी दिलेली असा. तर तुमका इकडे जागा जर घेवची असत आणि इकडे घर बांधूचा असत ना, तर
पाहिजे व्हिडिओ.
तिकडे सगळं बांधलंय वळा, तिकडचे वळा.
नक्की स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. एक नंबर जागा असा, त्यामध्ये व्हाळ असा. आणि ही जागा कोणाक भेटली हा म्हणजे ते माझ्या ओळखीचे नाहीत, त्यांचा हॉटेल आहे काहीतरी हा आपल्या पडेल कॅन्टीनच्या ते. ही भारी आहे, भारी आहे जागा. इकडे पण भारी असा, सगळीकडेच भारी असा, कारण पलीकडे पण व्हाळ असा. एरियात सगळीकडे रस्ते असतात आणि प्रत्येक प्लॉटकडे रस्तो जाता, होय ना?
ते प्लॉटच्या बाहेर इलेक्ट्रिक पोल आहे.
ऑनलाईन आहे का?
सेम पाण्याची.
ही बावडी पण तुमची?
इथे विहिरीचं काम सुरू आहे तिथे. ती आत्ता आम्ही जानेवारीमध्ये खणलेली ऑलरेडी विहीर. तिथे 15 फूट रुंद होती आणि 32 फूट खोल होती ती. त्याला 12 फूट उंच पाणी होतं. बांधल्यानंतर मग आम्ही डिसिजन घेतलं की त्याला मोठं करायचं, कारण पाणी भरपूर मिळालेलं. मग आता ती 30 फूट रुंद करायचं काम सुरू आहे त्याला. पाणी तुडुंब आहे त्याला. 12 फूट म्हणजे त्यावेळेला जवळजवळ 60-70 हजार लिटर पाण्याची कॅपॅसिटी होती. आता 2.5 लाख लिटर पाण्याची कॅपॅसिटी आहे तिथे.
आणि पूर्ण सगळ्या जागेवाल्याकडे रस्तो जाता ना?
कॉलनी, हां, प्रत्येक प्लॉटला रस्ता आहे 6 मीटरचा. प्रत्येक प्लॉटला पाण्याचं इलेक्ट्रिक पोल दिलेला आहे आणि प्रत्येक प्लॉटला पाण्याचं कनेक्शन, असं सगळीकडे व्यवस्थित मिळणार. आणि पाणी भरपूर आहे साईटवरती सगळीकडे. पाणी भरपूर आहे साईटवरती सगळीकडे.
जागा मस्त आहे, जागा भारी आवडली. तुम्ही लोकांना काय सांगू शकता माझ्या व्ह्युअर्सला?
मालवणी सांगू?
हा, सांगा ना.
<laughs> व्ह्युअर्ससाठी एका सांगेन की येऊन बघा आणि व्यवस्थित तपासून घ्या, चर्चा करा, आवडलं तर विकत घ्या. सुंदर स्पॉट आहे एकदम आणि खूप विचार करून आणि सिस्टमॅटिकली बनवलेलं आहे. कारण लोक जेव्हा विकत घेतात त्यावेळेला स्वप्न इन्व्हेस्ट करतात. त्यांना स्वतःच्या स्वप्नानुसार किंवा स्वतःच्या आवडीनुसार सगळं हवं असतं. आमच्याकडे घेताना म्हणजे खास करून आता आधीची साईट पण बघितली आणि आतापर्यंतचा कस्टमरचा एक्सपिरियन्स, कुठल्याही कस्टमरचा नंबर मागायचा, आम्ही नंबर ताबडतोब देऊ शकतो. तर त्याच्यामध्ये जो तुमचा जो विकत घेण्यापासून ते घरात राहण्यापर्यंतचा जो एक्सपिरियन्स आहे तो अगदी स्मूथ असतो, अगदी सॉफ्ट, कुठल्याही अडथळ्याशिवाय, कसल्याही त्रासाशिवाय, किटकिटीशिवाय. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. म्हणजे अगदी विकत घेण्यापासून, ॲग्रीमेंट बनवण्यापासून, सातबारावरती नाव लावणं, घर बांधणं, झाडं लावणं आणि तुमचं घराचं भूमिपूजन करून तुम्ही घरात येणं, हा जो प्रवास आहे तुमचा तो अगदी सुखकर आम्ही करून देतो. कारण तुम्ही नोकरी धंद्यानिमित्त दुसरीकडे राहिलेले असता, तुमच्या वतीने जबाबदारीने आम्ही हे सगळं करतो. असं आमची मोठी टीम आहे इथे काम करते, दिवसभर सगळं चालू असतं आणि प्रत्येकाचे स्पेशलिस्ट आहे तिथे काम करायला. त्यामुळे प्रत्येक काम तुम्ही बघाल सिस्टमॅटिक केलेलं आहे. माझा एवढ्या वर्षाचा 34 वर्षाचा बांधकाम क्षेत्रातला अनुभव, 17 वर्षाचा कन्सल्टन्सीचा अनुभव आणि माझा स्वतःचा डेव्हलपर अनुभव, हा सगळं एकत्र करून आम्ही सगळ्यात चांगल्यात चांगलं लोकांना द्यायचा प्रयत्न करतो.
धन्यवाद सर. तर काय म्हणतात मंडळींनो, आम्ही पण अशीच एक मस्त वाडी बनवूया, सगळ्यांनी जागा हेच घेऊया काय, वाईट जरा पैसे कमी पडतात <laughs> नाहीतर आताच बुक करून गेला असते. झाले डन डन
डन.
तर नेक्स्ट प्लॅन
गाडी धुणे.
गाडी धुणे. इकडे काम चालू आहे रस्त्याचा. चालेल, सगळ्या म्हणजे खय पण फिरू शकतो, कोणाच्या घराकडे जाऊ शकतो आपण.
हा हो, <laughs> सगळ्यांच्या घराकडे फोर व्हीलर घेऊनच जाऊचा.
फोर व्हीलर घेऊन. <laughs>
अरे मोठी गाडी जाणार आतमध्ये.
हो, ताच म्हणतो, सगळ्यांच्या घराकडे फोर व्हीलर घेऊन जाऊ शकतो.
हो, त्या सगळ्यांच्या घराकडे आम्ही फोर व्हीलर घेऊन जाऊ शकतो.
काही काय नाही.
आमच्या घराकडेच गाडी जाणार नाही, टू व्हीलर जाणार नाही.
हो, सगळ्यांच्या घरात मोठे ट्रक आतमध्ये जातील अशी गेट पण आम्ही 14 फुटाचे ठेवतोय प्रत्येकाला.
भाई सगळ्यांच्या घराकडे फिरू शकतो. <laughs> तडतडान पाणी आहे भरपूर, एकदम निव्वळ पाणी आहे.
हा 11,000 टाकी 11,000 लिटर फेकतो.
हा हा. सगळी जेवढी दिसतात तेवढी जागा यांची आहे. नवी गावकरवाडी. मालकांबरोबर जरा पाणी बघून येऊया.
हो,
तो
बावली खत वो ज्यादा एक पैसे वाला था. हाँ, यो गरीब था.
हा जो गोल आहे ना, हा तिथे 15 फुटाचा आहे.
हं.
त्यांनी इथे खाचेत टाकलाय बघ पंप तिथे.
हं, हं, हं.
हा 15 फुटाचा त्याला आता मोठं केलं. म्हणजे सगळीकडे घरं दिसतात.
त्या बावडी ह्या बांधून चिरे लावचीच गरज नाही, पक्की चिऱ्याचीच वाटता.
पाणी येतं तिकडे.
हं. आणि इकडे मोरी असा भारीपैकी. मगाशी जसा काकाने सांगितलं नाही ती हीच ती. बारीक सारीक धबधबे पण असतील तिकडे.
हो, इथे धबधबे छान आहे तिथे. आणि हे सगळी अशी आंब्याची झाडं.
झाड.
कुछ नाही, सरळ असणार
तर मंडळींनो, आम्ही आता ना घराक जाऊन निघालो आणि भावाशीन थोडी थोडी तशी जागा फिक्स केलं ना, फक्त बायकोच्या अंगावर ढकलता, बायको विचारू काय म्हणून आईला काय तुटला. तर त्यानंतर जागा घेतल्याच्या नंतर लगेच बंगलो बांधूचा विचार करता, लगेच पैसोच असो येता ना याच्याकडे अनलिमिटेड की अनगिनत, लिमिटच नाही.
लगेच. लिमिट नाही.
<laughs> तर भेटूया आता, घराकडे जातो. दमलो त्या हिमरात फिरान, पण जागा एक नंबर हा.
11 वाजता पैसे येतले. 11 वाजता पैसे येतले. ड्रीम इलेव्हनला टीम लावलेली आहे.
हा जागा एक नंबर असा.
11 वाजता पैसे येणार.
जागा आवडली, एक नंबर आहे जागा.
जागा आवडली, एक नंबर. ड्रीम इलेव्हनला पैसे लावलेले 1 करोड.
तुमका जर घेऊची असत ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांका. आणि माका तर वैयक्तिक खूप आवडली, कारण
घे ना बाजूचो एक दुसरो प्लॉट.
तू खयचो फिक्स केलंस तोच माहिती नाही ना माका.
लाईनीत मी व्हिडिओ करून घेतलाय ना,
ती लोकांची घेतलेली आहे, व्हिडिओ करून घेतलं ती.
ते लोकांची घेतलेली. तसंच होणार आपलं पण प्लॉट, असा बनवून देतात ते.
आणि जर मी थंय ह्याच्या बाजूक जर ह्यांना थंय जागा घेतला आणि ह्याच्या बाजूक जर मी प्लॉट घेतलं तर ह्याच्या वरच्या साईडला घेतलं, कारण ह्याच्या पावळ्याचा पाणी माझ्या बहिणीवर पारड्यात पडतात नाही. असा माझ्या पावळ्याचा पाणी तिकडे पडला तर झाला, कारण ती नंतर भांडणं आमका नको.
आम्ही बाल्टीन परत टाकू वर.
आपाप. तर मंडळींनो, आम्ही आता ना आता कणकवलीत पोचलो. 8 वाजले, 8 नाही 8:30 वाजले आणि आम्ही आता कणकवलीत पोचलो. तर अजून माका आमराडाक जावचा, पण जागा माका आवडली. जागा जर तुमका पण घेवची असत तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच बुक करा, कारण कमी जागा रवलेली आता, जास्तीत जास्त जागा विकली गेलेली असा. तर चांगलो एरिया असा, खरोखर चांगलो एरिया असा.